गेल्या पाच वर्षामध्ये सांगलीचा जो विकास झाला, जो तरुणांच्यासाठी जी काही कामं झाली, त्या संदर्भात आज आपण चर्चा करणार आहोत. आज आपल्याबरोबर आहेत राष्ट्रवादी काँग्रेसचे जिल्हा संघटक, धडाडीचे युवा नेतृत्व माननीय विज्ञान माने आणि त्यांच्याबरोबर आहेत शिवसेनेचे युवा प्रमुख सांगली जिल्ह्याचे ऋषिकेश पाटील. या हे दोन धडाडीचे युवक आहेत. आज आपण यांना नेहमीच अनेक न्यूज चॅनलमधून बघतो आणि त्यांचे सडेतोड विचार आपण ऐकतो. आज ते आपल्याबरोबर आहेत. आज आपण त्यांना विचारूयात की नेमकी सांगली लोकसभेची परिस्थिती काय आहे, सांगली जिल्ह्यामध्ये गेल्या पाच वर्षामध्ये जो विकास झाला त्याच्या संदर्भात आणि युवकांच्या वाट्याला नेमकं काय आलं या संदर्भात आज आपण त्यांना प्रश्न विचारणार आहोत. माने साहेब, मला पहिला प्रश्न तुम्हाला विचारायचा आहे की सांगली लोकसभेच्या निवडणुकीकडे तुम्ही कसे बघता?
निवडणुकीकडे बघण्यापेक्षा मला एक युवक म्हणून बोलायचं आहे. मला आज कुठलाही पक्ष म्हणून बोलायचं नाही आहे, कारण की राजकीय गणिती जी चालू आहे ही एक संभ्रम निर्माण करायचा प्रयत्न आहे. जनतेच्या मनातले उमेदवार काही असतात आणि कोण असतात कोण नसतात, परंतु सर्व पक्षांनी एक विचार करून चांगल्या पद्धतीने सर्वे करून जनतेच्या मनातला उमेदवार कोण आहे हे एक पारख करण्याची आज मला वाटतंय गरज आहे. पण त्या गोष्टीत मला जायचं नाही आहे. मला एक राष्ट्रवादी म्हणून आत्ता मी बोलेन किंवा आमचा महाविकास आघाडीकडून बोलेन की गेल्या पाच ते दहा वर्षामध्ये सांगली जिल्ह्यामध्ये किती उद्योग युवकांसाठी आणले हा माझा महत्वाचा एक विचार आहे सर्व युवकांकडून. या युवकांसाठी काहीही आजपर्यंत केलेलं नाही आहे. युवकांना मला वाटतंय मोदी साहेबांनी म्हटले की दर वर्षाला दोन कोटीचे तुम्हाला आम्ही जॉब देणार, परंतु एकही जॉब आजपर्यंत अलॉट झालेला नाही आहे. आणि विधानसभे आज लोकसभा तोंडावरती आहे, एक महिन्यामध्ये आचारसंहिता आता चालूच आहे, परंतु युवकांसाठी आज मला सर्व नेत्यांना प्रश्न विचारायचा आहे, राष्ट्रवादीचे असतील, भाजपचे असतील, काँग्रेसचे सगळे, की आज भाजप सत्तेवर आहे. राष्ट्रवादी आणि काँग्रेसच्या काळामध्ये युवकांना खूप रोजगार मिळालेले आहे. खूप म्हणजे तुम्हाला सांगतो की प्रत्येक घरटी एक किंवा दोन जण जी युवक असतील त्यांना बँकेत कोणी जॉबला दिलेला आहे, कोणी हॉस्पिटलमध्ये आहे, किंवा आमचे नेते म्हणजे मनोज बाबा असतील, जयंत पाटील साहेबांनी त्यांच्या संस्थेवरती परमनंट जॉब आहे, तसेच विशालदादांच्या संस्थेमध्ये परमनंट जॉब आहे, बाळासाहेब कदमांच्या परमनंट म्हणजे एक एक ज्या मतदारसंघातले साठ साठ हजार जर कर्मचारी परमनंट असतील तर त्यांनी स्वतः सत्तेत येऊन किती उद्योग निर्माण केले. मग तेच नेते म्हणायचे का दहा वर्ष फक्त गादीवरती गरम केलेले उद्योग सांगलीचे बाहेरच्या जिल्ह्यात नेऊन बाहेरच्या राज्यात नेऊन एकही रोजगार त्यांनी उपलब्ध केला नाही, त्यांना आम्ही मतदान द्यायचं. आज मला सांगायचं की जिल्ह्याभरात चौतीस टक्के नवीन मतदार याद्या चाळा, चौतीस टक्के मतदान हे युवकांचं आहे.
चौतीस टक्के मतदान युवक, जो लोकसभेसाठी आजपर्यंत युवकांसाठी झटलेला आहे, ज्यांनी युवकांसाठी रोजगार निर्माण केले आधी आणि करायची इच्छा आहे पुढे सुद्धा, तोच आमच्या मनातला जो नेता असणार आहे, मग महाविकास आघाडीमधला असेल, जनतेच्या मनामधला असेल किंवा कोणी असेल, मला त्या गोष्टीत आता म्हणजे काय पक्षांचे पण विचार चालू आहेत, काही उमेदवार जाहीर झाले, काही जाहीर झाले नाही आहेत, कुठंतरी काहीतरी सांगली जिल्ह्यामध्ये थोडंसं अजून संभ्रमाचं वातावरण निर्माण झालेलं आहे. परंतु मला त्या गोष्टीत एकच सांगायचं आहे, जो उमेदवार आमचा महाविकास आघाडीचा असेल तो शंभर टक्के निवडून येईल ही आम्हाला खात्री आहे. कारण की दहा वर्षात बीजेपीच्या खासदारांनी काहीही रोजगार किंवा काहीही गोष्ट युवकांसाठी काहीही केलेलं नाही.
नाही. आज मला ऋषिकेश पाटील सरांना विचारायचं आहे की मला सांगा की तुम्ही तळागाळापर्यंत जाऊन काम करता, एक युवा संघटक म्हणजे युवा प्रमुख आहात तुम्ही, तर मला सांगा की हे सर्व करत असताना तुम्हाला काय वाटतं की गेल्या पाच वर्षामध्ये किंवा दहा वर्षामध्ये बीजेपीच्या कालखंडामध्ये म्हणजेच महायुतीच्या कालखंडामध्ये इथं रोजगार आले किंवा तरुणांच्यासाठी काम मिळालं, नोकऱ्या मिळाल्या किंवा नाही, इथं उद्योग आले का, किंवा तरुणांचा हा जिल्हा म्हणून ओळखला जातो, इथं तशी कामं झाली का?
आज जर सांगली जिल्हा याच्यामध्ये सांगली लोकसभेचा जर विचार करायचा म्हटला तर सांगलीमध्ये आमचे पक्षप्रमुख शिवसेना ओरिजिनल शिवसेनेचे पक्षप्रमुख असणारे आमचे नेते महाराष्ट्राचे कुटुंब प्रमुख माननीय उद्धव बाळासाहेब ठाकरे यांनी सांगलीच्या लोकसभेची उमेदवारी ही जाहीर केलेली आहे. आणि आमचा पक्ष म्हणून आमचा जो उमेदवार आहे डबल महाराष्ट्र केसरी चंद्रहार पाटील यांचा आतापर्यंतचा जर प्रवास बघितला तर तो राजकीय नसून तो सामाजिक आहे आणि त्याच्यासाठी काहीतरी विचार करून आमच्या पक्षप्रमुखांनी तो निर्णय घेतलेला असेल आणि आम्ही आमच्या उमेदवाराला निवडून येण्यासाठी ताकदीने प्रयत्न प्रयत्न करणार हे मी पहिला सांगतो.
अगदी.
आणि दुसरी गोष्ट म्हणजे की उद्योग दोन हजार चौदा त्याच्या आधीच्या इलेक्शनमध्ये चौदामध्ये आम्ही सुद्धा भाजपसोबत होतो, आमचा पक्ष भाजपसोबत होता. त्यावेळी सुद्धा या प्रश्नांवरून आमच्या पक्षाने त्यांना वारंवार त्यांच्या विरुद्ध आवाज उठवला. त्यांच्या सोबत राहून त्यांच्या विरुद्ध बोलण्याची ताकद फक्त शिवसेनेमध्ये आहे आणि आज सुद्धा त्यांच्या विरोधात जाऊन टोकाची भूमिका घेण्याची ताकद फक्त आणि फक्त शिवसेनेमध्ये आहे.
शिवसेना.
आणि आज ती महाविकास आघाडीची मोड बांधण्याचं काम हे सुद्धा शिवसेनेने केलेलं आहे. राहिली गोष्ट आपल्या जिल्ह्यातील काही प्रश्नांची, तर आम्ही एक व्यक्तिविरोध न बघता आम्ही त्यांचा पक्षाचा जो लीडर आहे, त्यांची जी विचारधारा आहे ह्याच्या विरुद्ध आमचा खरा म्हणजे उठाव आहे, त्यांचा त्यांचा विरोध आमचा आहे.
बरोबर. हां
व्यक्ती म्हणून आमचा कुणालाही विरोध नाही, परंतु पक्षानं त्यांच्यावर जी दिलेली जबाबदारी असेल, आत्ताचे खासदार असतील त्यांच्यामार्फत त्यांच्या पक्षाकडून केली गेली कामं शून्य आहेत, त्यातून युवकांचा कुठलाही फायदा झालेला नाही. आपल्या सांगलीमधील हळद संशोधन केंद्र असो, बाकीच्या गोष्टी असोत, या जिल्ह्यामध्ये न येता सांगली जिल्हा हा हळदीची सर्वात मोठी बाजारपेठ, तरी सुद्धा सांगली जिल्ह्यामध्ये ते संशोधन केंद्र न येता दुसऱ्या जिल्ह्यांमध्ये जाते.
पंढरी बाजारपेठ, हो.
याच्यासाठी शोकांतिका नाही, ही चूक नेमकी कोणाची?
अगदी अगदी बरोबर.
आम्ही मतदान केलेल्या खासदारांची का त्यांना तिकीट देणाऱ्या पक्षाची? हे जनतेने विचार करायचा आहे.
गेले सहा महिने झाले म्हैसाळ योजनेच्या संघर्षातून आपण उपोषणं केली, प्रत्येक ठिकाणी उपोषणं केली. आत्ता सुद्धा आज आपण इथं बसलोय, टप्पा नंबर चारला आरगमध्ये ओव्हरफ्लो झाला. झिरो पॉईंट तीन टीएमसी पाणी मागच्या पाच ओव्हरफ्लो मध्ये वाया जाऊन सुद्धा पाच आमदारांचे महाविकास आघाडीतल्या माननीय जयंत पाटील साहेब असतील, विश्वजित कदम साहेब असतील, सुमन वहिनी असतील, मानसिंगदादा नाईक असतील, म्हणजे सगळ्यांनीच सर्वांनीच, विक्रमदादा असतील, विक्रमदादांनी तर खूप अग्रेसरपणे कालवा मीटिंगमध्ये कालवा करून त्यांच्यावरती कारवाई करा म्हणून म्हटलं, परंतु कुठंतरी जे अधिकारी वर्ग आहे ते पालकमंत्र्यांच्या बरोबर साटलोट असल्यामुळे त्या गोष्टी थांबल्या गेल्या.
सर्वच.
आज आम्ही इथं बसतोय, मला कित्येक फोन आले, ओव्हरफ्लो झालाय साहेब, काय करायचं? म्हणजे तुम्हाला सांगतो, तांत्रिक डिपार्टमेंटला म्हणजे एक युवक म्हणून आम्ही अभ्यासू आहोत, म्हणजे युवक आत्ताचा असा नाही राहिला की बाबा काही सांगतील हुर्या म्हटल्यावर हुर्या असा नाही राहिला. आत्ताचा युवक शिकलेला सवरलेला आहे, कोणालाही मतदान करताना दहा वेळा विचार करणार, कारण सगळ्यात जास्त जो पोळतो ना हा युवकच पोळतो, बाकी या जन बाकी जनतेचं काही घेणं घेणं या नेत्यांना नसतं.
बरोबर.
आजपर्यंत युवकांची फक्त आणि फक्त पिळवणूक केलेली आहे. झेंडे साहेब घ्यायचे आम्ही, केसेस आम्ही घ्यायचे, काटे आम्ही खायच्या, उमेदवारी दुसऱ्यांना. आज जो आहे हा युवक पर्व आहे. चौतीस टक्के मतदान लोकसभेला जे आहे ते आमच्यासारख्या तरुण युवकांच्या हातात आहे. आम्हाला युवक आज आमच्या मागं काय की त्यांची जी प्रश्न आहेत आम्ही बिनधास्तपणे भांडतोय.
बरोबर.
आज आमच्यावरती एक युवक म्हणून तुम्ही होता सगळेजण, आम्ही जनरल मोटरचा टीम इथं घेऊन आलो, त्यावेळीपासून आतापर्यंत माझ्या अंगावर किती केसेस टाकलेत त्यांनी. एक युवक म्हणून आम्ही केसेस झेलायचे आणि काहीतरी कुठंतरी नुराकुस्ती खेळायच्या नादाने काहीतरी सेटलमेंट व्हायचे, अशा गोष्टी युवक कदापि सहन करणार आहे.
बरोबर.
गेल्या पाच वर्षात आम्ही जे पोळलो गेलेलो आहोत हे सर्वांच्या समोर आहे आणि दिसत आहे. असं काही कुठल्याही गोष्टी लपून राहिलेलं नाही. त्या अधिकाऱ्यांवरती आता अठ्ठेचाळीस कोटी आले होते, ब्याऐंशी कोटी आधी आले. त्याचा भ्रष्टाचाराच्या विषयामध्ये आम्ही जीवने साहेबांना म्हणजे महाराष्ट्र पाटबंधारे खात्याचे जे मेन वरिष्ठ आहेत त्यांना अहवाल दिलेला आहे ऑफिसमधून की जे तिथले मांगुर्डे म्हणून अधिकारी आहेत ह्यांनी हा ऐंशी कोटीचा जो भ्रष्टाचार केला. तुम्ही आता आम्ही एकत्र आपण गेलो होतो प्रत्येक टप्प्यावरती की बाबा पंप जळलेले आहेत, शाफ्ट तुटलेले आहेत, एक एक शाफ्ट छत्तीस लाख रुपयाचा आहे, बनावटी बिला अठ्ठेचाळीस लाख रुपयाच्या वेळी आम्ही प्रेसमध्ये दिली, तरी सुद्धा या अधिकाऱ्यांवरती कारवाई का होत नाही?
हो.
आज खासदार साहेब स्वतः, मी डायरेक्ट नाव घेतो, आज खासदार साहेब प्रत्येक टप्प्यावरती गेले होते म्हैसाळ योजनेचा, मोटरी खराब होते साहेब, वॉल खराब होते, शाफ्ट तुटले होते, पंप जळले होते. या सगळ्या गोष्टीसाठी तुम्ही सहा महिन्यापूर्वी निधी दिला होता. सहा महिन्यापूर्वी जेवढी मोटरी पंप शाफ्ट चालू होते तेवढे सुद्धा आत्ता नाही आहे. काकांनी सांगितलं की एवढ्या टप्प्यावरचे एवढे पंप चालू करा, परंतु काकांचं सुद्धा या अधिकाऱ्यांनी ऐकले नाही. माझं सांगायचं तात्पर्य काय आहे, अधिकाऱ्यांवरती सुद्धा भाजपचे जी प्रशासक आहेत त्यांचा काही कंट्रोल नाही आहे. तिथं एखादा हुशार ऍडमिनिस्ट्रेटरच हवा आहे. मी म्हणतोय आवर्जून काय, हुशार नेतृत्वाची गरज आहे. हुशार नेतृत्व जर आलं तरच विकास कामं जी आता तुम्ही रस्ते किंवा विचार करता ना, शेतकरी रस्त्यावर येतील, अभ्यासू. जर माझं डोकं फुटलं साहेब तर मी डॉक्टरकडे जाईन, मी कंपाऊंडरकडे जाणार नाही. अशातलं गणित सांगली जिल्ह्याचं आज झालेलं आहे. दुसरी गोष्ट, मला शेतकऱ्यांचा तुम्ही विषय मांडला तर मला सांग, माझ्याकडे आत्ता मी मागच्या लाईव्हला सुद्धा गेलो होतो, सहा हजार तीनशे बहात्तर शेतकऱ्यांच्या उतार्यावरती पाणीपट्टी जबरन उतार्यावरती बोजा चढवलेला आहे.
हो,
म्हणजे साहेब दोन हजार चौदा पासून ही घटना घडलेली आहे. आज एक एक दिवस आड सांगलीला पाणी आले, मागचे पंधरा दिवस पाणी नाही का? वॉलचे साहेब ट्रीटमेंट चालू आहेत म्हणतात त्यांनी, मेंटेनन्स चालू आहे. साहेब दीडशे कोटी आता परत बीजेपी सरकारनं मागवला की आम्हाला मेंटेनन्सला द्या. म्हणजे यांना दहा वर्ष झाल्यानंतर लक्षात आलं का पाणी पुरवठा कसा होतो आणि काय नाही, आणि पुरेशीर पाणी जिल्ह्यामध्ये आहे हा संभ्रम निर्माण करायचा प्रयत्न केलेला आहे सरकारने. वरती धरणात सुद्धा पाणी आहे, परंतु एकदा त्यांनी पाणी सोडलं तर जनतेपर्यंत पाणी पोहोचवणार कसं, त्याचा तुटवता दाखवायचा कसा, हा भ्रष्टाचार लपवायचा कसा, म्हणून वरती पाणी असून सुद्धा पाणी सोडत नाहीये का? सप्लाय कसं होणार साहेब? पंप जळे, मोटरी जळे, शाफ्ट तुटले, पाईपलाईनच बंद असल्यावर पाणी असून तसंच थांबणार. म्हणजे नदीच्या शेजारच्या लोकांना सुद्धा पिण्याचं पाणी देण्याची यांची आज योग्यता नाही. प्रशासनावरती काही नाही, शेतकऱ्यांचं कंबरडं मोडण्याचंच काम केलेलं आहे. आज त्या शेतकऱ्यांना कुठं कर्ज घ्यायला गेलं ना साहेब तर त्यांना एनओसी मागतात, दीड दीड लाख रुपये प्रत्येकाच्या उतार्यावर. मिरज मतदारसंघामध्ये बत्तीस युवकांनी आत्महत्या केली गेल्या पाच वर्षात. कोण भेटायला गेलं साहेब? कुठल्या शेतकऱ्याची पंचनामे झाले ओव्हरफ्लोचे?
तुम्ही या सर्व सर्व गोष्टीला जबाबदार कोणाला धरता मग?
प्रशासन, पूर्णपणे प्रशासन. आणि त्यांचे प्रशासनाचे वडील म्हणजे सत्तेधारी, यांना समजतच नाही काय करायचं आहे साहेब. म्हणून आम्ही काय म्हणतोय, तळमळीने आमची काय विनंती आहे जनतेला सुद्धा, युवक शाणे झाले तर जनता सुद्धा आता शाणे आणि सुज्ञ झालेली आहे. जो जनतेच्या प्रश्नासाठी धडपडलाय, जो जनतेचे फक्त प्रश्न नाही मांडून, आज मी म्हणत नाही मी प्रश्न मांडतोय, कारण त्या प्रश्नाची उत्तर माझ्याकडे आहेत साहेब म्हणून मी प्रश्न मांडतोय. असा उमेदवार हवाय अभ्यासू. पाणी प्रश्न नाही, काय अडचण आहे, आठवड्याभरात चल अधिकारी तू काय चूक केलाय ना भ्रष्टाचार, चल सस्पेंड तू, अशी धमक असलेला अधिकारी आपल्याला प्रशासक पाहिजे, आमदार पाहिजे, खासदार पाहिजे, ना की असा पाहिजे अधिकाऱ्याला विचारणार काय झालं बाबा, ती कसं काय चालू नाही, बर किती टक्के देतोस मला, बर ती काम चालू नाही, बर त्यात लहान पैसे मला दे.
आवड.
असे सेटलमेंटचे आता उमेदवार आमच्या युवकांना अजिबात नको आहे. आम्ही भयानक पोळोय, अजून पोळो गेलो जाणार नाहीये.
बरोबर. मला ऋषिकेश पाटील साहेब तुम्ही सांगा की एकंदरीत लोकसभेचं आताचं जर वातावरण जर बघितलं तर उद्धव साहेबांच्या ज्या पद्धतीने सभा होत आहेत किंवा महाविकास आघाडीच्या ज्या पद्धतीने सभा होत आहेत आणि ज्या पद्धतीने गर्दी जमत चाललेली आहे, यावरून तुम्हाला सांगलीचं चित्र कसं वाटतं की सांगलीमध्ये कसे चित्र दिसेल तुम्हाला येणार?
परवाची जी सभा झाली त्या सभेमधून सगळ्या प्रश्नांचे तसे बघायला गेले तर उत्तरं मिळालेले आहेत. जनता कोणाच्या मागं आहे हे लोकांनी दाखवून दिलेलं आहे आणि जनता उद्धव साहेबांच्या मागं आहे, जनता ही महाविकास आघाडीच्या मागं ठामपणे उभी आहे आणि यावेळी शंभर टक्के महाविकास आघाडीचा उमेदवार निवडून येणार आणि शिवसेनेनं जो पक्ष आमच्या पक्षप्रमुखांनी जो उमेदवार दिलेला आहे चंद्रहार पाटील हे शंभर टक्के यावेळी विजयी होतील, यात आम्हाला ते मात्र शंका नाही.
अगदी हां. नाही.
जर काँग्रेस पक्षाकडून विशाल पाटील यांची उमेदवारी जाहीर झाली अथवा विशाल पाटील यांनी जर बंडखोरी केली तर महाविकास आघाडीच्या कार्यकर्त्यांची कोंडी होईल असं तुम्हाला काय वाटतंय का?
हम्म.
तसं बघायला गेलं तर विशाल पाटलांची जर काँग्रेसकडून उमेदवारी झाली किंवा बंडखोरी केली हे भविष्यातील प्रश्न आहे आणि त्याच्या पद्धतीने विचार आम्ही केलेलाच नाही.
अगदी
आमच्या दृष्टीनं असं आम्हाला वाटतंय की उद्धव साहेबांनी जर उमेदवारी डिक्लेअर केलेली आहे म्हणजे शंभर टक्के महाविकास आघाडीचा उमेदवार चंद्रहार पाटील आहे.
हां,
जर तर हे नंतर काय होईल हे ज्या त्यावेळी आपण त्यावेळी त्यावेळच्या सिच्युएशनवर सगळ्या गोष्टी अवलंबून आहेत.
बरोबर, अवलंबून आहेत.
बरोबर, अगदी बरोबर. आता सांगली जिल्ह्याची अवस्था अशी झाली आहे का, विशेषतः वाटतंय का की खासदार विकास करतील म्हणून आमदारांनी गप्प बसायचं आणि आमदार विकास करतील म्हणून खासदारांनी गप्प बसायचं? काय आमदारांनी विकास निधी आणलेला आहे, मात्र तो रस्तं केलेलं बघितलं तर लोक ट्रॅक्टरनं नांगरतायत, हातानं उचकटून काढतायत. हा असा विकास.
सांगू का एक विकास, नगरसेवकला विचारलं विकास तर तो नगरसेवक वोट करतोय आमदाराकडं, आमदाराला विकास विचारला तर आमदार बोट करतोय खासदाराकडं, खासदाराला विचारलं विकास तर विकास बोट करतोय मोदीकडं आणि मोदींना विचारलं तर मोदी म्हणतात हे आमचा विकास. विकास हा कुठं आहे? हा विकास हवेत आहे. ते झोपलेलं कुठं तर बाळ आहे, ते कुणालाही सापडणार नाही हे शंभर टक्के आहे.
त्याच्या तोच विषय आता जे नांगर तुम्ही फिरवलं म्हणला, एक शोकांतिका बघा काय असते, म्हणजे आम्हाला कळालं परंतु अजून जन, सगळ्या जनतेला कळालेलं आहे, परंतु येणारा काळच त्यांना आता लोकसभेला सांगेल. आर्गेमध्ये कालचा परवाचाच प्रसंग आहे, निकृष्ट दर्जेचं काम रस्त्याचं तिथं झालेलं आहे. निकृष्ट म्हणजे तुम्ही जर रस्त्यावर उभारला तर आधीचा रस्ता बरा की काय अशा पद्धतीनं काम तिथं झालं. करोडो रुपये, मी काय म्हणतोय, करोडो रुपयाची बिलं काढली, बिलं काढून शेतकऱ्यांनी, आमचे जे शेतकरी बांधव आहेत तिथून जाणार आहे, कोणी कोण अधिकारी जो आहे ना, नालायक जो अधिकारी आहे त्यांना आज गुन्हे नोंद केली. त्या अधिकाऱ्याला तर आम्ही महाविकास आघाडीकडून आता सांगतोय की त्याला तर आम्ही सोडणार नाही.
त्या हरामखोर अधिकाऱ्याला ज्यावेळी प्रश्न विचारले आमच्या शेतकऱ्यांनी, साहेब इथं डांबर वापरलेला नाही आहे, तुम्ही इथं या, तर त्या अधिकाऱ्यांनी त्या आमच्या शेतकरी बांधवांना हडेच पुढेच उत्तरं दिली, तुम्हाला कळत नाही तुम्ही निघून जावा. मला त्या अधिकाऱ्याला जाहीर सांगायचं आहे, हा पैसा तुमच्या बापाचा नाही आहे, हा सर्वसामान्य जनतेचा पैसा आहे, त्या शेतकऱ्यांचा पैसा आहे, आमचा पैसा आहे. तुम्ही आमचे नोकरदार आहात, नोकरासारखं वागावं. त्याच पद्धतीनं जी कोण आमदार किंवा खासदार जे आहेत ही सर्वसामान्य जनतेची नोकर आहेत, सेवक आहेत. त्यांनी येऊन, तुम्ही मला वाटतं तुम्ही पण होता तिथं, उर्मटपणाने ही अधिकारी उत्तर देतात आणि प्रशासक काय करतात, प्रशासन हसतं, हे हे हु. ही कुठली पद्धत आहे का? टक्केवारी मिळाली म्हणून आज मिरज मतदारसंघातली बरीचशीच कामं जिल्ह्यातली टक्केवारीमुळे रखडलेली आहेत.
मला सांगा, आर्गेच्या रस्त्याचं जे जो प्रकार घडला, जो रस्ता नांगरण्यात आला, त्याच्यावर ते बळी बळी फिरवण्यात आला, ते गुन्हे नोंद केलेले आहेत.
गुन्हे नोंद केलेत, गुन्हे नोंद केले.
मग मला सांगा की शेतकऱ्यांच्या बाजूने हे तुम्ही समर्थन करता?
मी शेतकऱ्यांच्या बाजूनेच समर्थन करतोय. शेतकऱ्यांनी काय चूक केली होती? शेतकऱ्यांनी ज्या रस्त्यावरनं त्याने म्हणजे स्वतंत्रानंतर पहिल्यांदा झालाय तो रस्ता, तो तर व्यवस्थित व्हावा.
हो,
साहेब मग तुम्ही एक काम करा, भाजप सरकारनं डायरेक्ट हुकू हुकुमशाही जाहीर करावी ना. लोकशाहीचा अंतच आहे हा, म्हणजे प्रश्न विचारायचाच नाही, राईट टू स्पीच नाहीच आहे. हा रस्ता निकृष्ट दर्जाचा आहे बाबा, का नाही आम्हाला या त्या बांधवांनी माझ्या त्यांनी विनंती काय केली होती, तुम्ही तुमचं कोटेशन घेऊन या, तुम्ही काय काय मिक्स केलेलं आहे एकदा यादी आणा, आम्ही स्वतःच्या डोळ्याखालनं जाऊन रस्ता आम्ही तयार करून घेतो.
हा,
काय चूक केली हो?
अगदी
किती खाणार आहात तुम्ही? भस्म्या झालाय का? या अधिकारी माजवलेले आहेत आता. आणि या अधिकारी का माजवले? ह्यांना या नेत्यांनी फ्री हँड सोडलाय, मला एवढं टक्के आणून दे, तू काय करायचं आहे कर. हे अशा पद्धतीनं ह्यांचं सगळं म्हणजे सिस्टीम आहे. ही महाविकास आघाडीच्या काळामध्ये कधी नव्हती. लोकांना मध्ये एक विश्वास होता की बाबा ही राष्ट्रवादीचा आहे, हा काँग्रेसचा आहे, हा शिवसेनेचा आहे, ही काम करणार परफेक्ट. आणि युवक म्हणून मला एक सांगायचं आहे, उद्योग विद्योग हे नंतरचे विषय हो. आज लोकसभेसाठी, युवकांसाठी लोकसभेच्या इलेक्शनला गेल्या दहा वर्षामध्ये किंवा पंधरा वर्षामध्ये जो काही सांगेल बाबा युवकांसाठी आम्ही केले, त्याच्या मागच आमची युवकांची टीम खंबीरपणाने असेल.
स्पष्ट सांगायचं म्हणलं तर एखाद्या नागड्या पोराला आयुष्यभर चड्डी घातलेली नसल्यामुळं तुम्ही त्याला फाटकी चड्डी घालताय आणि सगळ्यांना सांगताय की आम्ही हा विकास केला. त्या पोरग्यासाठी ती चड्डी जरी चांगली वाटत असेल कधी घातली नसल्यामुळं तर ती फाटकी आहे ही बाकीच्या बघणाऱ्याला दिसते. अशा पद्धतीचा हा भाजपचा विकास आहे.
विकास आहे,
हा, अशा पद्धतीचा, फाटक्या चड्डीच्या पद्धतीचा.
काही जी लोक उद्योग करा युवकांना, म्हणजे एक युवक म्हणून मी बोलतो, कुठल्याही पक्षाचं मी बोलणार नाही, कारण की कोण आमच्या जवळ असतात, कोण लांब असतात आणि त्यांच्याकडूनच अशा वाक्यां जातात. म्हणजे आम्हाला खूप युवकांचे, मला वाटतं सकाळपासून एक शंभर दीडशे युवकांचे फोन असे झाले की साहेब उद्योग आम्ही उभा केलेले होते, म्हणजे आम्ही त्या पद्धतीचा एक दोन दिवस झाला सर्वे केला, सर्वेत असं आलं साहेब की उद्योग करायला काही अडचण नव्हती, तर ती कधी महाविकास आघाडीच्या काळात. आता जर उद्योग नवीन उभा करायचा म्हणला तर या भाजपच्या काळामध्ये जे कर आता उपभोक्त कर जे लावलेले आहेत एक्स्ट्राचे, आणि ह्या कॉम्पिटिशनमध्ये टिकायचं राहिलं तर कुणी न अभ्यास करता उतरू नये, कारण की शंभर पैकी नव्वद टक्के युवकांनी ज्यांनी ज्यांनी उद्योग नवीन एस्टॅब्लिश करायचा प्रयत्न केला त्यातली नव्वद टक्के फ्लॉप झाले. ह्याचे कारण काय? पूर्ण बीजेपीनं जे उद्योग बंद पाडायचे एका दृष्टिकोनातनं चालू केले, जीएसटी असू देत किंवा पोषक वातावरण या उद्योगांना नसल्यामुळे आणि पहिल्यापासून बऱ्यापैकी कॉम्पिटिशन असल्यामुळे तो उद्योग समूह आता स्टेबल राहत नाही आहे. दुसरा विषय काय, दहा टक्के जी राहिलेली सर्वेत आहे त्यांनी वडिलोपार्जित जो उद्योगधंदा आहे त्याच्यावरती कर्ज काढून स्वतः स्टेबल झालेले आहेत. त्यामुळे मला नाही वाटत माहिती की त्यांनी कुठल्या ह्याने एक आमच्यासारख्या युवकांना त्यांनी बोलले की तुम्ही काही पण करून उद्योग नवीन एस्टॅब्लिश करा, कदाचित त्यांचा अभ्यास कमी असेल, परंतु युवकांना आम्ही सांगू इच्छितो की तुम्ही जे आता नवीन उद्योग काढणार आहात एक एक्सपर्ट टीमची ऍडवाइस घ्या, कोणाच्याही बोलण्याला बळी पडू नका. वडिलांना वडीलधारी माणसं तुमच्या घरामध्ये आहेतच, तसेच खूप म्हणजे तुम्हाला सांगतो सल्ले देणारी खूप चांगली मार्केटिंगची टीम आहे की तुम्ही त्या उद्योगात जाणार आहात. कारण की अशी परिस्थिती आहे साहेब, कर्ज काढलेले हप्ते सुद्धा एक दोन शिवाय गेलेले या उद्योगात नाही आहेत. त्यामुळे जे या गोष्टी सांगतात त्यांचा अभ्यास कदाचित तेवढा नसावा. आणि मला नाही वाटत, मग मला एक सांगायचं आहे, उद्योगच काढायचे असते म्हणजे युवकांनी म्हणजे पाच पाच सहा सहा वर्ष ते युपीएससी एमपीएससी असेल, शिक्षक भरतीला आता रयतनं शिक्षक भरती करून घेतल्या, सगळीकडे गव्हर्नमेंट जॉब अलॉट झालेले आहेत, हे युवकांनीच घ्यायचे नाही तर मग काय वयोवृद्धांनी घ्यायचे की काय? ही सरकारनं जी स्कीम राबवलेली असते ही युवकांसाठी असते. पोलीस भरतीला माझे मित्र दिवस आणि रात्र प्रॅक्टिस करतात, तिथे वन वन उन्हामध्ये करतात, पाच पाच सहा सहा वर्ष झाला अभ्यास, आमचे मित्र माता भगिनी आणि बांधव सगळे अभ्यास करतात दिवस आणि रात्र, एमपीएससीला कुठं तर सिलेक्ट व्हावं म्हणून. कित्येक जॉब आता अलॉट झाले, या महिन्याभरातच गव्हर्नमेंट जॉब आहेत. त्यामुळे मला एकच सांगायचं की हे जे आहेत उद्योग करा, उद्योगाला आमची दोष हे नाही, तर प्रत्येकानं उद्योग करा, हे कुठंतरी हास्यास्पद वाक्य.